नमस्कार मी पंजाब डक आज एक ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट पर्यंत तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आता म्हणजे आजपासून पावसाचा जोर ओसरणार आहे फक्त तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन आज आणि उद्याच्या दिवस दोन ऑगस्ट पर्यंत थोडा तुरळक भागात होऊ शकतो पण सर्व आता पाऊस सध्या तरी पडणार नाही म्हणून हांडा सर्वप्रथम लक्षात या मग आता हे पाऊस कधीपर्यंत चालणार आहे तर तुम्हाला सांगतो हे आज आणि उद्याचे दिवस स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत असा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण सांगायचं झालं तर तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की नऊ ऑगस्टला म्हणजे नऊ ऑगस्टला राज्यामध्ये परत पाऊस सुरू होणार आहे तोपर्यंत तुम्ही काय करा कापसाच्या मेहनती करून घ्या उसाला खत घालायचं तर ते घालून घ्या त्याच्यानंतर फवारण्या करू शकतात सोयाबीनला देखील फवारण्या करू शकतात कारण की नऊ तारखेपासून ते सोळा तारखेच्या दरम्यान पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा नऊ ते सोळा दरम्यान पण सुरुवात कुठून होणार आहे तुम्हाला हे सांगतो सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की कोल्हापूर त्याच्यानंतर सांगली त्याच्यानंतर बेळगाव बेळगाव निपाणी म्हणजे कर्नाटक त्याच्यानंतर इकडं तो धाराशिव धाराशिव कोण त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा आणि आसा इकड चंद्रपूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आठ तारखेला ता रात्रीच्याला पाऊस सुरू होईल त्याच्यानंतर नऊ ला तो पाऊस परत सरकार आहे मग नऊच्या नंतर परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्यात देखील म्हणजे मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव हिंगोली संभाजीनगर जालना जिल्हा जालना जिल्हा त्याच्यानंतर वाशिम इकडं तशाच्या नंतर या भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये देखील काय होणार आहे नऊ तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे तुमच्याकडं नऊ ऑगस्ट दहा अकरा आणि बाराच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडणार आहे कोकणात देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर नाशिककडे देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगरला पाऊस असणार आहे बुलढाण्याकडे पाऊस असणार आहे अकोल्याकडे पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्वाचा तुम्हाला सांगतो सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर आहिल्यानगर जामखेड दोन आ, दोन पुणे पुणेच्या इकडल्या खाल्ल्या भाग कर्जत राहुरी राहुरी कोपरगाव त्याच्यानंतर शिर्डी राहता वैजापूरचा काय भाग गंगापूरचा भाग त्याच्यानंतर इकडे पैठणचा काय भाग ह्या भागामध्ये काय झालं सगळ्या शेतकऱ्यांचे फोन आले की आमच्या भागामध्ये पाऊस पडला पा। पा। म्हणजे काय झालं पडला फक्त पिकाला तेम पाणी भेटल असाच पडलेला आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची ना, बात नाही तर तुम्हाला सांगू इच्छितो आता नऊ दहा अकरा बारा तेराचा पाऊस मात्र तुमच्या आहिल्यानगरमध्ये जामखेड कर्जत त्याच्यानंतर पाथर्डी त्याच्यानंतर कोपरगाव राहता शिर्डी त्याच्यानंतर वैजापूर गंगापूर सगळीकडे म्हणजे हे पाऊस काय होणार आहे चांगला आयल्यानगर संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये चांगला पडणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील काय झालं काही काही गावाला काही सोडून दिलेलं पावसानं पण ह्या ज्या पावसामध्ये त्या गावाला देखील पाऊस पडून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात लातूर जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा सात तारखेपर्यंत तुम्ही काम करून घ्या कारण की तुमचं जे उदगीर झालं उदगीर झालं देगलूर झालं त्याच्यानंतर देवणी झालं बसव कल्याण झालं भागामध्ये सात तारखेला भागा सात आठ लाख पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात सांगायचं झालं तर आठ तारखेपर्यंत तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत नऊ तारखेच्या अगोदर शेतीचे सगळे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये नऊ ऑगस्ट पासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान परत पाऊस आहे आणि त्याच्यानंतर परत पाऊस कधी पडणार तर त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्टला म्हणजे गणपतीच्या वेळेस म्हणजे गणपती आगमनाच्या वेळेस परत एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे हे पाऊस येणारा जे पाऊस आहे दक्षिणेकून येणार आहे म्हणून अं दक्षिण दक्षिणेकून येणार म्हटलं की मग त्याच्यात जास्त पाऊस सोलापूर जिल्ह्याला पडणार आहे पंढरपूर दा दारिम शेतकऱ्यांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा सध्या आठ दिवस तुमच्याकडे कोरडं वातावरण नाही ऊन पाडणार आहे त्याच्यामुळे तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे पण मात्र नऊ तारखेला मात्र तुमच्या पंढरपूर झालं सोलापूर कुडूरवाडी म्हणजे आठपाडी आठपाडी कडे देखील शेतकऱ्याचे फोन आले की पाऊस सध्या जरा पंधरा दिवस झाले ओढ दिली तर आठपाडी शेतकऱ्याला आनंदाची पाहिजे तिकडे देखील चांगला पाऊस होणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचा इकडे कन्नारचे शेतकऱ्याचे फोन आले होते त्यांना देखील आनंदाची पाहिजे तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कन्नड पुन्हा त्याच्यानंतर तळ्याची वाडी बऱ्याच शेतकऱ्याचे मुदखेड मनमाड या भागातल्या शेतकऱ्याचे फोन आले होते त्यांना देखील सांगू इच्छितो तुम्हाला ना आठ तारखेलाच रात्रीच्या तुमच्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आता जाता जाता परत एकदा सांगतो की परत म्हणजे आठ तारखेच्या नंतर नऊ तारखेपासून सुरुवात होणार आहे सांगली जिल्हा सोलापूर जिल्हा कोल्हापूर जिल्हा इकडं निपाणी त्याच्यानंतर ते कर्नाटकमध्ये तेलंगाण्यामध्ये त्याच्यानंतर ते लातूर जिल्हा